आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. कामाची सुरुवात होते श्रीगणेशापासून, रावांचे नाव घ्यायला सुरुवात केली आजपासून. यमुनेच्या प्रवाहात ताजमहालाचे पडते प्रतिबिंब, रावांचे नाव घेण्यास मी करत नाही विलंब. बारीक मणी घरभर पसरले, रावासाठी माहेर विसरले. पुरुष म्हणजे सागर, स्त्री म्हणजे सरिता, रावाचं नाव घेते तुम्हा सर्वांकरिता. चंदनी पानात मुग्ध कळी हसली, रावांच्या प्रेमात मी नकळत फसली. रुपेरी सागरावर चंदेरी लाट, रावांचं नाव घेते सोडा माझी वाट. इंग्रजीत म्हणतात मून, रावांचं नाव घेते चिसून. हिमालय पर्वतावर शंकर पार्वताची जोडी, रावांमुळे आली आयुष्याला गोडी. महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, रावांचे नाव घ्यायला मला नाही आळस.